Ganpati Bappa Morya. Mahad चा Varadvinayak म्हणजेच अष्टविनायकातील चौथा गणपती इच्छापूर्ती गणपती.
Mahad च्या वरदविनायकाची अशी ख्याती आहे की ज्यांना मुलबाळ व्हावं अशी इच्छा आहे त्या स्त्रिया म्हणा किंवा ते कपल्स म्हणा, ते इथे आजच्या दिवशी.
या इच्छापूर्ती मंदिरमध्ये अनेक जोडपी येतात आणि आपली इच्छा व्यक्त करतात. विशेष करून संतान प्राप्तीसाठी हे मंदिर जे आहे ते ओळखलं जातं.
आमचा थोडा लेट मॅरेज झाला होता आणि 2-3 वर्ष मी ट्राय केले, तर मी इकडे आलो. 1.5-2 वर्षात मला एक रिझल्ट आला आणि आम्हाला एक लहान मुलगी आहे आता. We are too touched.
नमस्कार, मी जयंती वाघधरे. आज मी Mahad च्या वरदविनायकाला आली आहे. Mahad चा Varadvinayak म्हणजेच अष्टविनायकातील चौथा गणपती इच्छापूर्ती गणपती. आजचा जो आपला एपिसोड आहे हा या बाप्पाला समर्पित आहे आणि याचं कारण आहे माघी गणेशोत्सव आणि याच निमित्तानं आजचा हा संपूर्ण एपिसोड आपल्या बाप्पाला समर्पित आहे. कृपया लक्ष असू द्या. अष्टविनायकातील इच्छापूर्ती बाप्पा म्हणजेच Mahad चा Varadvinayak. आज या बाप्पाच्या दर्शनासाठी मी आले. खरं तर या मंदिराची एक वेगळीच कथा आहे आणि त्यासाठीच आपल्यासोबत झानपुरे गुरुजी आहेत. गुरुजी नमस्कार.
नमस्कार.
मला या मंदिराची स्थापना कशी झाली, ही जी त्या मागची एक कथा आहे ती जाणून घ्यायची.
धोंडू पौडकर नावाचे गणेश भक्त होते. त्यांना दृष्टांत झाला की मी या तळ्यामध्ये आहे, मला बाहेर काढा. म्हणून गणपतीची जी मूळ मूर्ती वरदविनायकाची या तळ्यामध्ये 1690 साली धोंडू पौडकरांना दृष्टांत झाल्यानंतर ती मूर्ती बाहेर काढण्यात आली. आणि आपण आता पाहत असाल की इथे पुढे जाताना एक दगडी कोनाडा आहे. ते कोनाड्यामध्ये काही वर्ष प्राणप्रतिष्ठा केली. कालांतराने गावदेवीचं जुनं मंदिर होतं त्यात ठेवण्यात आली. आणि नंतर मग कल्याणचे सुभेदार बिवलकर, अहिल्याबाई होळकर, पेशवाई यांच्या सगळ्या ह्यांच्या अनुमताने या ठिकाणी हे मूळ मंदिर बांधण्यात आलं आणि मग ती मूळ मूर्ती या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा करून स्थापित करण्यात आली.
आज बाप्पाचे दर्शन मी घेतलेत आणि अगदी मंदिराच्या जवळ हा तलाव आहे. या तलावाची एक वेगळीच महती आहे. त्या काळात इथे स्वयंभू गणपती मूर्ती सापडली होती आणि त्यानंतरच या मंदिराचं बांधकाम करण्यात आलंय. इथे बाप्पाकडे तुम्ही जे जे काही इच्छा व्यक्त कराल ना, ती इच्छा आपली पूर्ण होते. मला खरं तर हे जाणून घ्यायचं आहे की इथला जो बाप्पा आहे त्याला इच्छापूर्ती बाप्पा का म्हणतात आणि याच निमित्तानं माझ्यासोबत मोहिनी वैद्यजी आहे. खूप खूप स्वागत आहे. त्या इथल्या गणपती मंदिर संस्थानच्या कार्याध्यक्ष आहेत.
मोहिनीजी, मला प्लीज सांगा की इथल्या बाप्पाला इच्छापूर्ती बाप्पा असं का म्हटलं जातं?
पुराणातली एक आख्यायिका आहे की इथे गृत्समद ऋषी म्हणून जे होते त्यांनी इथे भरपूर तपश्चर्या केली आणि त्यांनी गणपतीची खूप आराधना केली, खूप तप केला आणि त्यांना गणपती प्रसन्न झाला. आणि गणपती प्रसन्न झाल्यावर गणपतीने त्यांना सांगितलं की तुझी जी काही इच्छा असेल ती सांग, जे काही वर हवा असेल तो मी तुला देतो. तर गृत्समद ऋषींनी असा वर मागितला की इथे जे जे कोणी येतील, जे जे कोणी भाविक येतील त्या प्रत्येकाची इच्छा श्री गणपतीने पूर्ण करावी. आणि म्हणून तेव्हापासून ह्या बाप्पाला इच्छापूर्ती करणारा श्री Varadvinayak असं म्हणतात.
अनेक कपल्स मी पाहिले मंदिरात येताना आणि इथे एक वेगळी एक परंपरा आहे जी मला आज जाणवली, तर मला त्याविषयी सांगाल?
येस. आत्ता कसं आहे की हा आता माघी उत्सव आहे. माघी उत्सव जो आहे तो माघ शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होतो आणि षष्ठीला ललिताच्या कीर्तनाने संपतो. आणि त्यातला आजचा जो दिवस आहे तो मुख्य दिवस. आजचा दिवस म्हणजे आपल्या गणपती बाप्पाचा जन्मदिवस आहे, म्हणून आपण हा जन्मोत्सव साजरा करतो आणि तो येतो माघ शुद्ध चतुर्थीला.
जन्मदिवस आहे.
आजची विनायकी चतुर्थी असते आणि त्या दिवशी गणपती बाप्पाचा जन्म असतो आणि तो आपण इथे साजरा करतो, त्याचा हा उत्सव साजरा करतो. आणि इथल्या महडच्या वरदविनायकाची अशी ख्याती आहे की ज्यांना मूलबाळ व्हावं अशी इच्छा आहे ते बरेचसे त्या स्त्रिया म्हणा किंवा ते कपल्स म्हणा ते इथे आजच्या दिवशी, पण तो हा योग फक्त आजच्या दिवशीच असतो आणि ते आजच्या दिवशी इथे येतात आणि स्त्रिया नारळ बरोबर घेऊन येतात आणि तो पुजतात आणि कीर्तनकार बुवांचा पण आशीर्वाद घेतात. आणि बऱ्याच जणांनी आम्हाला येऊन सांगितलेलं आहे की असं त्यांनी येऊन इथे नारळ प्रसाद घेतला, आजच्या दिवशीचा आशीर्वाद घेतला आणि त्यांना नंतर छान सुंदर बाळ झालेला आहे आणि ते बाळाला घेऊन नंतर येतात. तर असा सगळ्यांचा विश्वास आहे गणपतीवर आणि गणपती सगळ्यांचा विश्वास पूर्ण करतो अशी आम्हाला खात्री आहे.
महडच्या वरदविनायकाकडे अनेक कपल्स येतात, आपल्या इच्छा सांगतात आणि विशेष करून संतती प्राप्तीसाठी इच्छा व्यक्त केली जाते इथे, अशी इथली महती आहे. तर आपल्यासोबत आता अशीच एक जोडपं आहे आणि त्यांची एक वेगळी स्टोरी आहे. म्हणजे तुम्ही बाळाला बघू शकता, त्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल. तर एकूणच तुमची काय स्टोरी आहे?
2023च्या गणपतीला इथे दर्शनासाठी आलेलो. माझी फ्रेंड सुप्रिया, तिने आम्हाला सजेस्ट केलं की इथे असे पाळणा हलवला जातो, तर तुम्ही तिथे नारळ ओटीमध्ये घ्या. मग त्याच्यानंतर आम्ही दर्शनासाठी गेलो, महाराजांचं दर्शन घेतलं, पाळण्याचं दर्शन घेतलं. मग त्यांनी माझ्या ओटीमध्ये नारळ घातलं. त्याच्यानंतर आम्हाला गणपती बाप्पाचा प्रसाद म्हणून हे कन्यारत्न प्राप्त झालं.
माघी गणेश जन्मोत्सव इथे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो, तर या मागची काय महती आहे?
Ashtavinayak मध्ये जे 8 गणपती आहेत त्यापैकी आमचा महडचा हा Varadvinayak. Varadvinayak नुसता नसून इच्छापूर्ती करणारा Varadvinayak आहे. या गणपतीला 12ही महिने लोक येत असतात. काय बापाला जे मागतात छोटे मोठे इच्छा पूर्ण करतात, पण जी मेन पुत्रप्राप्तीची इच्छा आहे तो माघ महिन्यात जो गणपतीचा उत्सव असतो, माघ महिन्यातील <clears throat> चतुर्थी, तिला तिलकुंद चतुर्थी असंही संबोधलं जातं. दुपारी 12:39 बाप्पाचा जन्म होतो. जे कोणी कीर्तनकार बुवा असतात आरती होते आणि ज्या कुठल्या स्त्रीला पुत्रप्राप्ती होत नाही त्या दिवशी तिच्या ओटीमध्ये प्रसाद दिला जातो. कोण देतं? जे कीर्तनकार बुवा असतात, तो 2 नारळ देतात. आमचा संस्थांचा एक चांदीचा नारळ आहे, त्या स्त्रीच्या ओटीमध्ये घातला जातो आणि तुम्ही 2 आणल्यापैकी एक श्रीफळ दिलं जातं. तर ज्यावेळेस त्या स्त्रीच्या ओटीमध्ये श्रीफळ दिलं जातं तो ganapati bappa असतो. जे कोणी दाम्पत्य आलेले आहे त्यांनी घरी गेल्यानंतर तांब्याचा तांब्या घ्यायचा, स्वच्छ घासायचा, अर्धा पाण्याने भरायचा आणि त्याच्यावरती श्रीफळ म्हणजे गणेशजीला बसवायचं आणि त्याची रोज दोघांनी पूजा करायची. हळद कुंकू उदबत्ती वाहून अगदी मनोभावे पूजा करायची. आणि पूजा झाल्यानंतर साधा आणि सोपं आहे, गणपतीचा जप करायचा. ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः. जेवढा जास्त जप कराल तेवढं यश तुमच्या जवळ येईल.
आपली इच्छा व्यक्त करतात. विशेष करून संतान प्राप्तीसाठी हे मंदिर जे आहे ते ओळखलं जातं. आपल्यासोबत आता असेच एक जोडपं आहे ज्यांना बाप्पाचा प्रसाद मिळालेला आहे. तर तुमची काय कहाणी आहे एकूण?
गेल्या अनेक वर्षे म्हणजे जन्मापासून मी सुद्धा इथेच राहतो आणि ॲक्च्युली माझाही प्रवास असा आहे की मीही इथे नवसानीच झालेलो आहे आणि त्यामुळे बऱ्याच वर्षापासून आम्हाला एक बाळ हवं होतं. मी जी आत्तापर्यंत देवाची सेवा केली त्याच्यानंतर माझ्यानंतर सेवा करणारा कोणतरी त्यांचा हवा होता. त्यासाठी आम्ही इच्छा प्रकट केली की बाबा मी इथे आहे, आम्ही दरवर्षी सेवा करत असतो, बरेच जण इथून प्रसाद घेऊन जातात, त्यांना संतान प्राप्त झालेलं आहे. मग बोललो आपल्यानंतरही कोणतीही सेवा करण्यासाठी असं म्हणून आम्ही इच्छा प्रकट केली आणि लगेच दुसऱ्या वर्षी आम्हाला संतान प्राप्ती झाली. संतान होऊन आता हे 1.5 वर्षाचं बाळ झालं आहे. <laughs> आणि आत्तापर्यंत म्हणजे माझ्या अनुभवानुसार प्रत्येक वेळेस आम्ही सेवा करायला असो त्यामुळे बरेचसे अशी जोडपी येतात की इथे प्रसाद घेऊन येतात आणि दुसऱ्या वर्षी ते आम्हाला सांगायला येतात, दादा आम्ही मागच्या वर्षी प्रसाद घेऊन गेलो, आम्हाला इथे संतान प्राप्ती झालं आहे. आणि खरंच आपल्या देवाची ख्याती ही जगभर उगाचच नाही पसरली की लोकांना त्याचा प्रसाद भेटलेला आहे.
करेक्ट.
म्हणून देवांना लोकांना त्याची ख्याती पसरली, म्हणून लोक एवढे बहुसंख्येने इथे प्रसाद घेण्यासाठी येतात.
वा, क्या बात आहे.
आणि त्यातलाच एक अनुभव आमचा.
काय नाव आहे? शिवाय. शिवाय. हाय शिवाय.
वरदविनायकाची अशी ख्याती आहे की ज्या जोडप्यांना बरेच वर्ष लग्न होऊन संतान झालेलं नाही, अशी जोडपी नुसतीच रायगड जिल्ह्यातली नाहीत, Maharashtra आतली नाहीत, पण थेट दिल्ली, राजस्थान, मध्य प्रदेशमधून पण जोडपी येतात. ते जन्माचं कीर्तन ऐकतात आणि त्या कीर्तनानंतर जे आपण नारळ प्रसाद बुवांकडून घेतो आणि हे जोडपी हा नारळ प्रसाद घेऊन आपल्याला घरी जाऊन ती गणपती म्हणून पूजतात. आणि अशा जोडप्यांना जी त्यांची इच्छा असते संतान प्राप्तीची, ती 99% एका वर्षभरात ती पूर्ण होते. अशी आपल्या इच्छापूर्ती करणाऱ्या वरदविनायकाची ख्याती आहे. तर ते कसं असतं, जेव्हा ही जोडपी येतात ते जन्माचं कीर्तन ऐकतात बाप्पाचा जन्म 12 वाजून 39 मिनिटाचा आहे. त्याच्यानंतर जे आपले बुवा आहेत, ह्यावर्षी आपल्याकडे सुप्रसिद्ध कीर्तनकार आफळे बुवा आहेत, तर त्यांच्या जन्माच्या कीर्तनानंतर जी जोडपी आलेली असतात त्याचा नारळ प्रसाद घेतात, तो बाप्पाचा आशीर्वाद म्हणून घेतात आणि तो प्रसाद जो तो नारळ आहे तो आपापल्या घरी जाऊन ganapati bappa म्हणूनच ते पूजतात.
हा,
तर जसं आपण बाकी देवांची किंवा आपल्या घरात जे देवघर आहे तिथे बाकी देवांची जशी पूजा करतो तशीच पूजा आपण त्या श्रीफळाची ganapati bappa म्हणून करायची असते. आणि जी आपली इच्छा असते संतान प्राप्तीची असो किंवा दुसरी कुठची इच्छा असो, कारण का Varadvinayak हा इच्छापूर्ती करणार आहे. पण इकडे 99% जे भाविक येतात ते संतान प्राप्तीसाठी येतात.
प्राप्तीसाठी.
आणि अशी ख्याती आहे की एका वर्षात पूजा करून मनोभावाने आपली इच्छा गणपतीकडे व्यक्त करून ती इच्छा पूर्ण होते. अशी हजारो जोडपी वर्षभरात येऊन, 2 वर्षात येऊन आम्हाला सांगतात की आम्ही जन्माचे कीर्तन ऐकलं आणि आमची इच्छा पूर्ण झाली. अशी आजच्या दिवसाची ख्याती आहे.
अनेकांचे अनुभव आपण जाणून घेतोय. माझ्यासोबत आणखी एक Couple आहे, त्यांचा एक वेगळा अनुभव आहे बाप्पाचा, तर तो जाणून घेऊया.
तर आमचा थोडा लेट मॅरेज झाला होता आणि 2-3 वर्ष मी ट्राय केले.
बोला.
मग we didn't want to delay, so we one of our एक फ्रेंड दिलीप आहे आमचं, त्यांनी सांगितलं की इकडे यायचं, तर मी इकडे आलो, दर्शन घेतलं, बापा दर्शन घेतले आणि दीड दोन वर्षाला मला एक रिझल्ट आला आणि आम्हाला एक लहान मुली आहे आता.
बाप्पाचे दर्शन घेतले.
She is about 12 years.
अरे वा, क्या बात है.
We are too touched.
नाही नाही, नक्कीच.
He only told us कि जस्ट कम वंस, एक बार आओ और करो, प्रार्थना करो, सक्सेस होगा. And then we actually got the success and the thing, so we are very much grateful कि वो हमें यहाँ पे लाए और हमारा आशीर्वाद दिलवाया हमको एंड
हा,
आम्ही दरवर्षी आता येत आहे, लास्ट
we got the thing.
दरवर्षी.
इयर दरवर्षी.
एकूणच बाप्पाची कृपा तुमच्यावर झाली, तर तो एक अनुभव नक्की काय होता त्याविषयी सांगा.
तर असं झालं की आमच्या लग्नानंतर आम्हाला काय इश्यू होत नव्हतं. आम्ही खूप हॉस्पिटल गेले, इकडे गेले, आम्ही खूप प्रयत्न केलेले इकडे तिकडे. आणि एका आमच्या मित्राने तसं सांगितलं की दिलीप भाई, आप उधर जाइए, बाबाजी का आशीर्वाद दीजिए. त्याच्या बोलण्याबरोबर आम्ही इकडे आलेलो. आम्ही कथा ऐकली, आपण राजेश महाराजची ते घेतली आम्ही आणि त्यानंतर पूजा आणि ते करत जे जे त्यांनी सांगितलं आम्ही ते फॉलो केलं आहे.
पूजा केली. हा,
आणि त्याचा त्याचा लाभ तसा झाला की एका वर्षानंतर we had good news with us and with grace of Bapaji आम्हाला ट्विन्स झाले.
अरे वा.
आता ते आता मोठे पण झाले आहेत. बट डेफिनेटली दिस हा एक चमत्कार होता, चमत्कार सारखा आहे आणि चमत्कारच आहे आमच्यासाठी.
<laughs> नक्कीच.
येस.
सर, बाप्पाची कृपा यांच्यावर झाली आणि एका वर्षातच त्यांना ट्विन झाले, जे आज मोठे सुद्धा झालेत, तर बाप्पाचा आशीर्वाद यांना मिळालाय. जोडपी आज या मंदिरात येतात आणि त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी ते इथे येतात आणि यात तुमचा एक खूप महत्त्वाचा रोल आहे खरं तर, कारण कीर्तनकार यांच्या हस्तेच खरं तर ते नारळ त्यांना दिलं जातं. तर मला या एकूणच महतीविषयी सांगाल?
याचं मूळ कारण मेडिकल सायन्स जे आहे यामध्ये सुद्धा अनेक डॉक्टर हे नेहमी सांगतात की मी तुम्हाला औषध देईन, पण मी तुम्हाला बरं करणार याच्यावर तुमचा विश्वास पाहिजे.
हां. हं.
तुम्ही डॉक्टरवर थोडं ट्रस्ट करायला लागता.
हं.
आणि जेव्हा तुमची will power वाढते, नाही मी बरं होणार आहे आणि नाही हे मला बरे करणार आहे, तेव्हा तुमच्यातल्या पॉझिटिव्ह शक्ती प्रचंड वाढतात आणि त्या त्या मेडिसिनला हेल्प करतात. म्हणजे इथल्या प्रसादामुळे तुम्ही बाकी तुमच्या मेडिकल ट्रीटमेंट बंद करायच्यात हा अर्थ नव्हे, पण मानसिक ऊर्जा जी लागते, मनाने उभारी धरणं हे जे आवश्यक असतं, हे या ठिकाणी होत राहतं.
हं.
की ज्या पाळण्यामध्ये गणेशाला आज ठेवला आहे की त्या पाळण्यामध्ये ती जी गणेशाचा विग्रह मूर्ती आहे त्याला स्पर्श करून ज्यांनी कीर्तन केलं त्यांच्या हस्ते मला हा नारळ मिळाला, म्हणजे आता माझ्या जीवनात जो आवश्यक आहे तो फरक होणार. सगळेच लोक मुलासाठीच येतात असेही नाही, काही जण लग्न जमण्यासाठी येतात, काही जण आजार जावेत म्हणूनही येतात. याच्यामध्ये कुठेही फळ नाही मिळालं याच्यामध्ये चढाओढ नाही, द्वेष नाही, मत्सर नाही एकमेकाचा.
हं.
कुठे ना कुठे ते निश्चितपणे कृपा आहे देवाची, ती होणारच आहे. या फार निर्मळ भावनेने इथे माणसं येतात आणि त्यामुळे हा Varadvinayak निश्चितपणे तुमच्या मनातलं तर पूर्ण करतोच, पण एखाद्या वेळेस जे मनात नाही पण ह्या घराचं ज्याच्यामुळे कल्याण होणार आहे अशी काही ना काही कृपा करतो, ही महती आहे.
करतो. नक्कीच. पण एक मला प्रश्न इथे करायचा आहे तुम्हाला, की हा इच्छापूर्ती बाप्पा आहे. इच्छापूर्ती बाप्पा तर आहेच, त्यामुळे इथे जे भाविक येतात ते आपापल्या इच्छा घेऊन येतात. पण त्या इच्छापूर्तीसाठी ती इच्छाशक्ती पण तितकीच महत्त्वाची असते ना?
नक्की नक्की.
याविषयी सांगाल?
इच्छाशक्ती. आपल्या पुराणकारामध्ये कथा अशी आहे, एक राजाला इच्छा झाली की आपल्याला अनुग्रह मिळावा. तो साधूकडे गेला. साधूचं त्या राजाकडे लक्ष नव्हतं. पाण्यामध्ये एक बगळा बसला होता आणि बगळा अशी चोच घासत होता दगडावर. लोकांना वाटायचं ह्याला सौंदर्य फार आवडतं म्हणून तो सुंदर दिसावा म्हणून करतोय, पण साधूला माहिती आहे तो चोच का घासतो, मासे पकडायला, धार लावायला.
हां.
म्हणून साधू पटकन म्हणाला, घिसघिसावे घिसघिसावे ऊपर लगावे पानी, लेकिन तेरे मन में क्या है वो मैंने पहचानी.
<laughs>
तर राजाला असं वाटलं की अरे हा मंत्र दिसतो याचा, आणि राजा ते म्हणायला लागला. घरी गेला, मंत्र तो चालू त्याच्या डोक्यात. दुसऱ्या दिवशी त्याच्याकडे सकाळी त्याची दाढी करायला न्हावी आला. त्या न्हाव्याने वस्त्रा घेतला, दगडावर घासायला सुरुवात केली. हा न्हाव्याकडे बघून म्हणतो घिसघिसावे घिसघिसावे, तो मंत्र म्हणत होता. हा त्या न्हाव्याला इतकी भीती वाटली. तो म्हणला, महाराज तुम्ही कसं काय माझ्या मनातलं ओळखलं का? मला आताच पैसे मिळाले होते तुमचा गळा कापायसाठी. आणि ती चोरी उघडकीला आली की माझ्या मनात काय तुम्ही ओळखलं. ते ओळखलं नव्हतं त्यांनी.
पण म्हणले तुमचे मंत्र्यांनी मला पैसे असे दिले, धम दिला की राजाचा नरडं काप, आम्ही तुम्हाला हे पैसे देऊ, पण नको, आतले मंत्री नको, तुमच्यासारखा अंतर्ज्ञानी राजाच पाहिजे. म्हणून तो शरण आला. तो राजा धावत गेला साधूकडे, रडायला लागला. म्हणला साधू महाराज तुमच्यामुळे प्राण वाचले, माझा काय संबंध, मी तो बघितलं पण नाही. नाही नाही, तुमचा मंत्र मी म्हटला. म्हणले माझा मंत्र कुठला? ते घिसघिस, अरे गदाड्या ते बगल्याकडे बघून मी म्हणत होतो. मग म्हणले हा मंत्र नव्हता तर मी कसा काय वाचलो? त्याचं उत्तर आता मिळेल आपल्याला. साधू म्हणाला त्याच्यामुळे नाही या करण्याने माझं चांगलं होईल हा जो तुझा विश्वास आहे, ते विश्वासान तुला वाचवलं. तेव्हा इथं वेगवेगळ्या इच्छा घेऊन जे येतात त्यांच्यामधला हा विश्वास बेसिक प्रबळ केला जातो. विश्वास घडतो. तुम्ही जे म्हणले इच्छाशक्ती प्रबळ असेल, जेव्हा युनिव्हर्समध्ये सुद्धा तुमची प्रचंड इच्छाशक्ती तीव्र असेल तर जगाच्या मध्ये घडामोडी अशा होतात की तुमच्या योग्य परिस्थिती निर्माण व्हायला लागते.
करेक्ट.
आणि ही जागतिक विज्ञानाचा नियम आहे. प्रचंड इच्छाशक्ती असेल तर काही ना काही मार्ग निघतो. या इच्छेला धरून ही वैश्विक ताकद त्यांची इच्छाशक्तीची वाढवली जाते, विश्वासाची. आणि ज्या योगे त्यांच्या समोरची यश मिळतं असं नाही आपण म्हणत, यशाची दारं उघडतात त्यांची. आणि मग त्याच्यातनं त्यांना वाटचाल करायला अधिक शक्ती मिळते.
करेक्ट. क्या बात है! <laughs> Thank you so much sir, thank you.
धन्यवाद.